नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
अत्याचार, खून व मोका गुन्ह्यात 2 वर्षांपासून फरार असलेल्या आरोपीला केले जेरबंद. खून, मोका आणि बलात्कारासारख्या गंभीर गुन्ह्यांमध्ये 2 वर्षांपासून फरार असलेल्या आरोपीला अखेर बंडगार्डन पोलिसांना जेरबंद करण्यात यश आले आहे. विशाल लक्ष्मण भोले, वय 32 वर्षे, राहणार दुष्काळ झोपडपट्टी, ताडीवाला रोड, पुणे असे अटक करण्यात आलेल्या फरार आरोपीचे नाव आहे. फिर्यादी तरुणीच्या तक्रारीनुसार विशाल भोले याने तिला लग्नाचे आमिष दाखवून खोटे प्रेमसंबंध निर्माण केले होते. त्याने त्याचे लग्न होऊनही लग्न न झाल्याचे खोटे सांगून तिच्यासोबत शारीरिक संबंध प्रस्थापित केले. या काळात पीडित तरुणी दोन वेळा गर्भवती राहिली असता विशालने तिची कोणतीही संमती न घेता तिचे दोन वेळा गर्भपात घडवून आणला होता. पुढे लग्नाविषयी विचारणा केली असता विशालने तरुणीला मारहाण करत शिवीगाळ केली. त्यामुळे तरुणीने त्याच्यापासून वेगळे राहण्याचा निर्णय घेतला. मात्र त्यानंतरही विशालने तिच्यावर दबाव टाकत पुन्हा संबंध ठेवण्यास भाग पाडले आणि विरोध केला असता तिला जीवे मारण्याची धमकी दिली. या प्रकरणी तरुणीने बंडगार्डन पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली होती. त्यानंतर विशाल भोले हा फरार झाला होता. खून आणि मोक्का गुन्ह्यातही फरार आरोपी विशाल भोले याच्यावर फक्त बलात्कारच नव्हे, तर 2023मध्ये शिवाजीनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडलेल्या खुनाच्या प्रकरणातही गुन्हा दाखल होता. त्यात त्याच्यावर मोक्का लागू करण्यात आला होता. मात्र त्यानंतर तो पोलिसांच्या हाताला लागला नव्हता. बंडगार्डन पोलिसांच्या तपास पथकाला मिळालेल्या माहितीवरून विशाल भोले हा पुण्याच्या धायरी परिसरात लपून बसल्याचे समोर आले. त्या आधारे पोलिसांनी सापळा रचत त्याला ताब्यात घेतले. सदरची कारवाई ही वरिष्ठ पोलीस निरीक्षक रवींद्र गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक स्वप्नील लोहार, प्रदीप शितोळे, प्रकाश आव्हाड, महेश जाधव, ज्ञानेश्वर बडे यांच्या पथकाने केली आहे. प्रतिनिधी अविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod.